बरेच लोक केवळ नावाला भुलून शेअर्स घेतात. त्यांना माहीतच नसतात की शेअरची निवड करताना काय पॅरामीटर्सवरती ती केली पाहिजे. भले भले एक्सपर्ट्स किंवा अभ्यासक असतात, त्यांनाही असं होत नाही कधी की त्यांचे 10च्या 10 शेअर चालले. त्यांचेही 7 शेअर चालतात, 3 चालत नाहीत. असं घडताना दिसतं अनेक वर्ष. आता मी हे बरीच वर्ष ट्रॅक करत असल्यामुळे मला जाणवतं असं की अरे, हा तर हा एवढा मोठा माणूस आहे, हा तर एवढा एक्सपर्ट आहे, तर ह्याचे सगळे स्टॉक चालले पाहिजेत ना. कारण का तर शेवटी शेअर मार्केट हे एक सुप्रीम गोष्ट आहे. त्याचं देवसुद्धा सांगू शकणार नाही की आज काय होणार आणि उद्या काय होणार. तर अशा ठिकाणी जर तसं इतकं सोपं असेल तर मग सगळेजणी एकाच व्यक्तीला फॉलो केलं असतं आणि सगळेजण विजेताच झाले असते. तसं होत नाही. शेअर मार्केट कोणीतरी लूज करतं म्हणून कोणीतरी मिळवत असतं. त्यामुळं आपल्या पोर्टफोलिओमध्ये असं काही गवत उगवलेलं आहे की तण उगवलेलं आहे की त्याचा आपल्याला काही उपयोग नाही आहे, उलट ते आजूबाजूच्या पिकाला खराब करत आहे, तर ते तण वेळच्या वेळी उपटून टाकलं पाहिजे. उगीच त्याच्या प्रेमात पडून ते त्याच्यातनं सुद्धा कधीतरी चांगलं फळ येईल या आशेपोटी बसायचं नाही, हे आधी ठरवलं पाहिजे. मग मन लवकर तयार होत नाही. अरे, मी हा 500 रुपयाला घेतलेला शेअर आज आता 80 रुपयावरती आलाय, कसा विकू? कारण तो 500वरनं कधीतरी ते 480, 450, 400 होतच 80ला आलाय ना, एका दिवसात 80ला आलेला नाहीये. हा घोडा पळणार नाहीये. तर मग वेळीच त्या घोड्यावरनं उतरायला पाहिजे. भावनिक गुंतवणूक अजिबात किंमत नाही आहे, पश्चातापाला शून्य किंमत आहे या फील्डमध्ये.